आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. विशेष प्रासंगिक. VB G RAM G विधेयक संसदेत नुकतंच मंजूर करण्यात आलं. या विधेयकातल्या विविध तरतुदी आणि त्यांचे होणारे लाभ याबाबत ग्रामविकास संस्थेचे सचिव नरहरी शिवपुरे यांची हर्षवर्धन दीक्षित यांनी घेतलेली मुलाखत आज विशेष प्रासंगिक या सदरात आपण ऐकणार आहोत.
श्रोतेहो नमस्कार. देशातल्या प्रत्येक व्यक्तीच्या हाताला काम मिळावं यासाठी केंद्र सरकार प्रयत्नरत असतं. कुशल कामगारांना तर रोजगार मिळतोच, पण त्यासोबतच अकुशल कामगारांनाही रोजगार मिळावा यासाठी सरकारकडून अनेक उपाययोजना राबवल्या जातात. अशाच एका सुधारित योजनेच्या विधेयकाला संसदेच्या नुकत्याच संपलेल्या हिवाळी अधिवेशनात मान्यता मिळाली. हे विधेयक आहे VB-G RAM G विधेयक, म्हणजेच विकसित भारत रोजगार आणि उपजीविका हमी ग्रामीण विधेयक. या विधेयकाबाबत चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत ग्रामविकास संस्थेचे सचिव नरहरी शिवपुरे. शिवपुरेजी नमस्कार.
नमस्कार.
शिवपुरेजी, सर्वप्रथम तुमची जी ही ग्रामविकास संस्था आहे त्याच्याबद्दल आपल्या श्रोत्यांना एक संक्षेपात थोडी माहिती द्या.
मुख्यत्वे करून ग्रामविकास संस्था ही मध्य महाराष्ट्रातली एक प्रमुख स्वयंसेवी संस्था आहे. विशेषतः ग्रामीण भागातला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे, ग्रामीण भागातील जनतेचं जीवनमान उंचावलं पाहिजे, यासाठी जलसंधारण असेल, जलस्वराज्य, आपलं पाणी, राष्ट्रीय ग्रामीण पेयजल, विशेषत्वानं करून पंचायत राज व्यवस्था बळकटीकरणासाठी वेगवेगळ्या प्रकल्पाच्या माध्यमातून ग्रामविकास संस्था मराठवाड्यामध्ये कार्यरत आहे. दुष्काळ निवारणाचा पथदर्शी प्रकल्प चित्ते नदी पुनरुज्जीवन अभियान, ज्याची राष्ट्रीय स्तरावर दखल घेतली गेली, ज्याला पुरस्काराने अनेक सन्मानित करण्यात आलं, असं ग्रामीण भागातील जनतेचं जीवनमान सुधारण्यासाठी संस्था वेगवेगळे प्रकल्प राबवित असते.
अच्छा, म्हणजेच थोडक्यात आपण असं म्हणू शकतो की हे जे विधेयक आहे रोजगार हमी संदर्भातलं नवीन विधेयक आलेलं, तर जे त्याचे मुद्दे आहेत त्याच्यात तुमची संस्था प्रत्यक्षपणे काम करते आहे.
हो.
तर आपण या विधेयकातले जे काही प्रमुख घटक आहेत की जुनी पण योजना होती आपल्याकडे, मनरेगाची जी योजना होती, तर ती योजना आणि आजची ही योजना याच्यामध्ये काय फरक जाणवतो, की काय कारण होतं ज्याच्यामुळे जुन्या योजनेमध्ये सुधारणा करण्याची गरज भासली?
याचं जे काही प्रमुख जे कारणं आहेत म्हणजे आत्ता हे डिजिटल युग आहे आणि 2005 ते आजकाल फार मोठा कालखंड हा गेलेला आहे. आता बदलत्या ग्रामीण अर्थव्यवस्थेच्या अनुसरून आपल्याला ग्रामीण भागामध्ये आता हे जे डिजिटल इंडिया आपण सुरू केलेलं आहे, त्याच्यामुळं 2011-12 साली जो गरिबीचा दर होता तो साधारणपणे 24% होता. आता जो दर साधारणपणे 5 ते 6% आलेला आहे.
बरं.
अशा काही स्थानिक परिस्थितीनुसार या योजनेमध्ये बदल करण्याची अत्यंत आवश्यकता होती, कारण पेमेंट हे फार उशिरा व्हायचे.
अच्छा.
आता याच्यामध्ये फार सकारात्मक आणि चांगला बदल झालेला आहे.
पूर्वीच्या योजनेमध्ये अनेक दुसऱ्या पण अडचणी होत्या, म्हणजे हजेरी जी आहे मजुरांची त्याच्याबद्दलच्या काही तक्रारी येत होत्या किंवा मजुरांची प्रत्यक्ष उपस्थिती किंवा यांत्रिक पद्धतीने कामं, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, एकूणच देश पातळीवर विशेषतः सर्वच राज्यामध्ये मनरेगाची अंमलबजावणी करत असताना ज्या अनेक अडचणी होत्या, त्यातल्या कामाचं नियोजनाचा विषय असेल किंवा जे मजूर कामावर येत होते त्या मजुराचं मस्टर मेंटेन करण्याचा विषय असेल, मजुरांना वेळेवर रोजगार त्याचे पगार होण्याचे असे अनेक विषय असतील. अशा एकूण त्याची जर शृंखला आपण केली, जॉब कार्ड काढण्यापासून ते काम पूर्ण होऊन त्या मजुराच्या हातात पैसे जाईपर्यंत अनेक प्रक्रियेमध्ये हा विलंब होता.
अच्छा.
त्याच्यामुळं ग्रामीण भागामध्ये असं म्हटलं जायचं की बा हे समुद्राचं पाणी आहे, उपलब्ध आहे, पण आम्ही पिऊ नाही शकत.
पिऊ शकत नाही. मग मनरेगामध्ये असं पण एक म्हणलं जात होतं की कामाची निश्चितता नव्हती की कोणती कामं याच्यामध्ये घ्यायची, त्याच्यामुळे काही संभ्रमावस्था निर्माण होत होती.
हां, आता जे काही साधारणपणे आता मनरेगामध्ये जे कामं निश्चित केली जायची हे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती स्तरावर निश्चित केली जायची.
अच्छा.
आत्ता जे बदल होऊ घातलेला आहे VBG Ramji या अधिनियमामध्ये की आता स्थानिक पातळीवर ग्रामपंचायतीला त्यांच्या पातळीवर गावाची काय गरज आहे त्या गावाच्या गरजेनुसार आपल्याला या VBG Ramji योजनेमध्ये अधिनियमामध्ये स्थानिक पातळीवर विशेष प्राधान्य देण्यात आलेलं आहे.
अच्छा. म्हणजे पूर्वी जे होतं की हे ठराविक कामं आहेत साचेबद्ध, ती कामंच तुम्हाला करावी लागणार, पण आता नवीन विधेयकामध्ये त्याला तुमच्या गरजेनुसार काम करण्याची मुभा देण्यात आलेली आहे.
हो, बरोबर.
बरोबर. तर आता याच्यामध्ये आपल्याला अजून असं म्हणता येईल की बा मनरेगामध्ये जी हजेरीची जी व्यवस्था होती, जसं आपण आत्ता म्हणलं, तर याच्यामध्ये हजेरीच्या याच्यामध्ये काय बदल केलेला आहे लोकांच्या?
आत्ता हजेरीचा जो मुख्य जो बदल केलेला आहे, आता आपल्याला अटेंडन्स जे आहे ते आता डिजिटली होणार आहे.
बरं.
म्हणजे काही प्रमाणामध्ये काही ठिकाणी याच्यामध्ये गैरप्रकार झाले, ह्या पूर्ण गैरप्रकाराला आता याच्यामध्ये आळा बसणार आहे. त्याच्यामध्ये जे डिजिटली ज्यांचं मस्टर अटेंडन्सची नोंद राहील अशा लोकांनाच त्यांना पेमेंट पण हे डिजिटलीच होणार आहे, त्या त्या मजुराच्या खात्यावर नावानेच ते पेमेंट होणार आहे. त्याच्यामुळं या योजनेमधला जो काही अफरातफर होते, काही गैरप्रकार होते, या पूर्ण सगळ्या गैरप्रकाराला आळा घालण्यासाठी आता हे नवीन विधेयक त्याला प्रतिबंध करू शकेल असं मला वाटतं.
पूर्वी मनरेगामध्ये हे पण म्हटलं जात होतं की मनरेगामधून काम मिळतं, कामाची हमी मिळते, तर त्याच्यामुळे शेतकऱ्यांची अशी तक्रार असायची की आम्हाला आमच्या कामाच्या वेळेस मजूर उपलब्ध होत नाहीत. याच्यामध्ये काय बदल केलेला आहे नवीन विधेयकात?
आत्ता नवीन विधेयकामध्ये फार एक चांगला बदल केलेला आहे, जो सगळ्याच राज्यामध्ये देश पातळीवर शेतकऱ्यांना त्यांचे जे महत्त्वाचा जो पिरियड असतो शेतपेरणीचा, खरीपाची पेरणी असेल किंवा रब्बीची पेरणी असेल, या दरम्यान मजूर उपलब्ध व्हायचा नाही आणि मजूर उपलब्ध न झाल्यामुळं शेतीवर फार मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा परिणाम व्हायचा.
परिणाम.
आता शासनाने या विधेयकामध्ये ह्या जो त्या शेतकऱ्याचा जो पेरणीचा कालखंड आहे, या कालखंडामध्ये 60 दिवस हे आपले जे आता VBG रामजीच्या अंतर्गत जी कामं आहेत ती बंद ठेवण्यात येणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना स्थानिक पातळीवर त्या त्या गावातल्या रोजगार उपलब्ध होईल, मजुरांनाही काम भेटेल आणि शेतकऱ्यांनाही मजूर भेटतील. अशा प्रकारचे एक चांगलं विधेयक म्हणजे ह्याचं स्वागत केलं पाहिजे. एक चांगली सूचना, चांगल्या याच्या प्रकारचे ह्याच्यात बदल त्यांनी ह्याच्यामध्ये केलेला आहे.
दुसरं महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा याच्यामध्ये येतो की पूर्वीच्या योजनेमध्ये 100 दिवसांची हमी होती, या योजनेमध्ये 125 दिवसांची हमी मिळाली आहे रोजगाराची.
हो.
त्याच्याबद्दल काय सांगाल?
हां, आत्ता 25 दिवसाचे याच्यामध्ये रोजगारामध्ये वाढ झालेली आहे, हे फार त्याच्यामधला सकारात्मक बदल आहे. दुसरा जो बदल याच्यामध्ये केलेला आहे की हे पेमेंट आता आपल्याला 7 ते 15 दिवसाच्या आत देणं हे बंधनकारक आहे.
अच्छा.
म्हणजे पूर्वी विलंब व्हायचा, म्हणजे हे मस्टर पंचायत समितीवर जाणं, जिल्हा परिषदकडनं त्याला प्रशासकीय मान्यता मिळवणं, या सगळ्या प्रक्रियेमध्ये मजुरांना फार मोठ्या प्रमाणामध्ये विलंब झाल्यामुळं कामावर त्याचा नकारात्मक परिणाम व्हायचा. आता मजुरांना 7 ते 15 दिवसाच्या आत त्यांना त्याच्या कामाचं पेमेंट अदा करण्याचं या अधिनियमामध्ये तशा प्रकारची तरतूद आता करण्यात आलेली आहे.
पूर्वी जे तुम्ही म्हणालात की मजुरी मिळायला, वेतन मिळायला उशीर होत होता, कामाचा मोबदला मिळायला उशीर होत होता, आता या विधेयकामध्ये जी जबाबदारी आहे वेतन देण्याची तर ती पण केंद्र सरकारने विभागून घेतलेली आहे, तर त्याचा काय सांगाल, कसं ते विभागणी केलेली आहे सरकारने?
आत्ता काही मागच्या या योजनेमध्ये असं होतं की काही राज्य हे त्याचा फार मोठ्या प्रमाणात वापर करायचे. आता थोडंसं काही प्रमाणामध्ये याला थोडासा ब्रेक दिलेला आहे, कारण आता हे निधीचं जे वितरण आहे 60% आणि 40% आहे, किंवा पूर्वांचलसारखी जी राज्य असतील त्यांच्यासाठी 90% आणि 10% अशी तरतूद करण्यात आलेली आहे.
अच्छा.
त्याच्यामुळं कुठलेही राज्य आता या VBG Ramji या योजनेतून, या ग्रामीण अभियानातून जी की निधी त्यांना उपलब्ध करून घ्यायचा आहे, त्यांना स्वतःचा वाटासुद्धा त्याच्यामध्ये टाकण्याची आवश्यकता आहे. 40% त्यांना टाकणं हे बंधनकारक केलेलं आहे. त्यामुळं काही राज्याकडेच निधी न जाता आता ज्या राज्याची स्वतःची सुद्धा याच्यामध्ये सहभाग देण्याची क्षमता आहे, इच्छा आहे, काम करण्याची तयारी आहे, अशीच राज्य काम करू शकतील. नाहीतर मग काही राज्यच हे निधी उपलब्ध करून घ्यायचे आणि काही राज्यांना त्याच्यामध्ये निधीच मिळायचा नाही. त्याच्यामुळे आता त्यांच्यावरही जबाबदारी निश्चित करण्यात आलेली आहे. राज्याचाही याच्यामध्ये सहभाग हा निश्चित करण्यात आलेला आहे. हा निश्चित सहभाग केल्यामुळे निधी वितरणासाठी देशभरातली जी सगळी राज्य आहेत त्याच्यामध्ये समप्रमाणामध्ये जे राज्य काम करतील जे राज्य याच्यामध्ये सहभाग देतील अशा राज्यांनाच याच्यामध्ये चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी ते उपलब्ध करून घेऊ शकतील.
नक्कीच. या नवीन योजनेमध्ये काही कामं म्हणजे त्यांचं कामाचं एक फ्रेमवर्क, त्यांनी एक आराखडा निश्चित केला आहे की या अशा अशा प्रकारची कामं होतील. चार प्रमुख त्यांनी सांगितली आहेत कामं, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल की जलसंधारण आहे किंवा ग्रामीण भागामधल्या मुख्य पायाभूत सुविधा आहेत किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे जे बदल आहेत त्याचे परिणाम नियंत्रित करण्यासाठी जी कामं केली जातील, याच्याबद्दल काय सांगाल?
फार समाधानाची गोष्ट आहे की दोन जे सकारात्मक बदल केलेले आहेत त्याच्यामधले एक, गावोगावी आता जलसाठे निर्माण करण्यासाठी या योजनेचा उपयोग होईल. नंबर 2, आता ज्याला आपण ग्लोबल वॉर्मिंग म्हणतो, हवामानामध्ये बदल झालेला आहे आणि या बदलाचा परिणाम सर्वात फटका जर कुणाला बसतो तो शेतकरी वर्गाला बसतो.
बरोबर.
या अधिनियमामध्ये, या विधेयकामध्ये बदलत्या परिस्थितीनुसार बदलत्या हवामानाला जे काही शेतकऱ्यावर त्याचा परिणाम होतोय त्या प्रश्नाची तीव्रता कमी करण्यासाठी या अधिनियमामध्ये या जलसाठे निर्माण करणं, पंचायत राज व्यवस्था अधिक बळकट करणं आणि ग्रामपातळीवर त्यांचे जे काही समस्या आहेत, जे विशेषतः पायाभूत मूलभूत सुविधेचे जे प्रश्न आहेत, हे मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी या अधिनियमामध्ये तशा प्रकारच्या गाव पातळीवर आता याचं नियोजन केलं जाणार आहे.
बरोबर.
पूर्वी याचं नियोजन हे पंचायत समिती स्तरावर व्हायचं, जिल्हा परिषद स्तरावर व्हायचं.
अच्छा.
आता तसं होणार नाही. सरपंच हे ठरवतील की त्यांच्या गावाची काय गरज आहे, त्यांच्या गावात कुठे पानवटे तयार झाले पाहिजे, त्यांच्या गावातलं जे शेतीचं जे क्रॉपिंग पॅटर्न आहे त्या क्रॉपिंग पॅटर्ननुसार तशा प्रकारची कामं तिथं घेतली जातील. त्यामुळं शेतकऱ्यालासुद्धा आणि पंचायत राज व्यवस्था बळकट करण्यालासुद्धा किंवा एकूणच ग्रामीण अर्थव्यवस्थेला सुद्धा बळकट करण्यासाठी हे विधेयक, हे अधिनियम त्याला फार चांगलं योगदान देईल असं मला त्याच्यामध्ये वाटतंय.
म्हणजे आपण आता तुमची संस्था काम करते, ग्रामविकास तुमच्या संस्थेचं नाव आहे, तर ही योजना लागू झाल्यानंतर, याची अंमलबजावणी झाल्यानंतर पुढच्या काही वर्षात ग्रामविकास कशा पद्धतीने होईल, तुम्हाला काय वाटतं, कसं दिसतंय भविष्य?
हो. नाही, आता जे सध्या सगळ्या शेतकऱ्यासमोर एक जे संकट होतं की शेतकऱ्यांना मजूर भेटायचे नाही आणि त्याचा परिणाम हा शेतीवर व्हायचा. त्याच्यामुळे आता या दरम्यान जे 60 दिवस जे शासन या अधिनियमाच्या तरतुदीनुसार ह्या पेरणीच्या काळामध्ये हे कामं बंद असल्यामुळे शेतकऱ्यांना याच्यामध्ये मजूर भेटेल आणि जे आपल्याकडे जे पंचायत राज व्यवस्था बळकट कधी होऊ शकेल, त्याला स्थानिक पातळीवर नियोजनाचा अधिकार दिला पाहिजे.
मजूर मिळतील.
स्थानिक पातळीवर त्यांना याच्या प्रकारची लागणाऱ्या ज्या आर्थिक तरतुदी आहेत ह्याच्यामध्ये त्याचं स्पष्ट आहे किंवा जे ग्रामपंचायत ठरवेल, जे पंचायत राज व्यवस्था ठरवेल त्या सर्व कामाला प्राधान्यक्रमाने मान्यता देऊन ही सगळी कामं होणार असल्यामुळं मला असं वाटतं की याच्यामध्ये दोन्ही उद्दिष्ट साधली जात आहेत. एकतर पंचायत राज व्यवस्था बळकट होती आहे ग्रामीण अर्थव्यवस्था अधिक सुदृढ होण्यासाठी हे अनुकूल राहणार आहे आणि आगामी काळामध्ये रोजगारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होईल. आज जे ग्रामीण भागातला जो बेरोजगार आहे, जे स्थलांतर होत आहे, जी बेरोजगारी ग्रामीण भागामध्ये आहे, या सगळ्यावर काही प्रमाणामध्ये या प्रश्नाची तीव्रता कमी करण्यासाठी, ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकट करण्यासाठी या विधेयकाचा निश्चित परिणाम होईल.
म्हणजे आपल्या मागच्या पिढीतल्या समाजसुधारकांनी जी आदर्श ग्राम ही संकल्पना मांडली होती की त्या गावामध्ये चांगले रस्ते असावेत, पिण्याच्या पाण्याची व्यवस्थित सोय असावी, सगळ्यांच्या हाताला काम असावं, स्वच्छता असावी, या सगळी कामं याच्यातून साध्य होताना दिसत आहेत आपल्याला.
हो, निश्चित.
तर याच्यामुळे आपण असं म्हणू शकतो की एकंदरीत सर्वसामान्य माणसांच्या हाताला काम मिळणारच आहे, पण त्यासोबतच गावाला अपेक्षित असलेली कामं होऊन गावांचा पण विकास साध्य होणार आहे.
निश्चित.
तर एक शेवटी मग आता काय सांगाल की हे विधेयक सर्वांसाठी सर्वंकष असा या विधेयकाचा फायदा सर्वसामान्य जनतेला किंवा एकूणच आपल्या देशाला कसा होईल?
आपला हा कृषीप्रधान देश आहे. आपला बहुतांश समाज हा ग्रामीण भागामध्ये राहतो, तो शेतीवर आधारित आहे आणि शेतीसाठी सिंचनाची, पाण्याची गरज आहे. म्हणजे आज आपल्या संपूर्ण देशामध्ये ग्रामीण भागामध्ये पिण्यासाठी, शेतीसाठी आणि पशुधनासाठी आणि शेतीपूरक उद्योगासाठी पाण्याची आवश्यकता आहे. याच्यामध्ये मूलभूत पायाभूत सुविधामध्ये जलसिंचनाला, जलसाठे नवनिर्मितीला प्राधान्य देण्यात आलेलं आहे.
अच्छा.
आणि या जलसाठ्याला प्राधान्य दिल्यामुळं गावोगावी जलसाठे निर्माण होतील. सिंचनासाठी, पिण्यासाठी, पशुधनासाठी, कृषीपूरक व्यवसायासाठी पाणी उपलब्ध झाल्यामुळं ह्याचा शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये, शेतकऱ्याच्या उत्पादनामध्ये वाढ होईल आणि एकूणच समाजव्यवस्थेवर ग्रामीण अर्थव्यवस्थेचा सकारात्मक आणि चांगला परिणाम त्याच्यामध्ये निश्चित दिसून येईल. त्याच्यामुळे लोकांचं उत्पन्न वाढेल, उत्पादन वाढेल, असं याच्यामध्ये मला अभिप्रेत आहे आणि पंचायत राज व्यवस्था याच्यामधून बळकट होईल.
म्हणजे एकंदरीत आपण असं म्हणू शकतो की हे जे VBG Ramji विधेयक आहे हे पूर्वीच्या तुलनेत रोजगाराची, वाढीव रोजगाराची हमी देतं, वेतनाची कालमर्यादा सुनिश्चित करतं आणि शेतकऱ्यांना सुद्धा त्यांच्या गरजेच्या वेळेस दिलासा देतं. म्हणजे सगळ्यांच्या दृष्टीने हे विधेयक अत्यंत फायदेशीर असं ठरेल असं आपण म्हणू शकतो.
निश्चित म्हणू शकतो. म्हणजे याच्यामध्ये मला ही फार आनंदाची आणि समाधानाची गोष्ट आहे. याच्यामध्ये शेतकऱ्याचा पहिल्यांदाच विचार करण्यात आलेला आहे. म्हणजे जो शेतकरी वर्ग आहे, बऱ्याच वेळा त्यांना मजूर मिळत नाही, ही गंभीर समस्या होती आणि या स्थानिक पातळीवरच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या समस्याशी केंद्र सरकारनं ह्याची दखल घेतलेली आहे आणि त्याची या अधिनियमामध्ये तरतूद केलेली आहे. म्हणजे या शेतकऱ्यांच्या प्रश्नाची या सरकारला जाण आहे आणि त्याच्यावरचा उपाययोजनेचा त्याच्यामध्ये त्यांनी अंतर्भाव केलेला आहे. त्याच्यामुळं याचं शेतकरी वर्गसुद्धा निश्चित स्वागत करेल असं मला वाटतं.
नक्कीच. धन्यवाद शिवपुरे सर, तुम्ही आकाशवाणीच्या स्टुडिओत आलात आणि VBG Ramji योजनेच्या काही प्रमुख मुद्द्यांबद्दल सविस्तर माहिती दिलीत, त्या योजनेतल्या अनेक चांगल्या बाबी उलगडून दाखवल्यात, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
VB जी रामजी विधेयकातल्या विविध तरतुदी आणि त्यांचे होणारे लाभ याबाबत ग्रामविकास संस्थेचे सचिव नरहरी शिवपुरे यांची हर्षवर्धन दीक्षित यांनी घेतलेली मुलाखत विशेष प्रासंगिक या सदरात आताच आपण ऐकलीत. हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते समरजित ठाकूर. निर्मिती सहाय्य राजेंद्र दळेकर आणि सचिन आंबेकर.